हीच अमुची प्रार्थना न हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. नमस्कार, मी धनश्री the social buffer पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. जनसामान्यांचा आणि त्यांच्या हक्काचा माणूस, लोकनेत्याचा वारसा आणि प्रगतीचा आरसा, काल, आज आणि उद्याही. अहिल्यानगरचे लोकप्रिय लोकनेते, राजकारणातील एक थोर व्यक्तिमत्व आपल्या भेटीस येत आहे पुढील भागात. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका the social buffer channel.
घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना.